हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ चाललंय नियोजन. आज जायचंय पुण्याला. पांढरं साबणाचं लागले वाटतं टी शर्टाला. जाऊन दे आता, काय करता. आज बातम्या बघितल्या सकाळ सकाळ. तुम्हाला सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज शुभ बातम्या ऐकली, त्यामुळे काय अडचण नाही. ओके मध्ये तुम्हाला माहिती असेल काय आहे ते. चला, अशा तऱ्हेने आणलं तर चाललंय न्यूज काहीतरी विळा घेऊन. पांढरं दिसतंय उगच. काय म्हणायचं मी. अण्णा कुठं दौरा आहे? यालाच नियोजन करतो. खाली जाऊन आणता काय गावात?
गावात नाही आता. गावातून आलेलं गठ आलेला आहे. तो, काय का?
पोटी टाकाय लेंड टाकीन लाग.
हो. हा.
वाळं टाकायचं रे थोडं. बसकट टाकी तर थोडं बसकट टाकायचं थोडं थोडं रोज एक टाइम.
अरे काही ती पाणी गेलं जातं कुठे जायची.
अरे नुसतं ओलं टाकलं ना मग पवटी हाकतात शहराला.
नाही, कुर होता लस ते मस्त कुठे आला.
हो ना.
कुठं होता आहे का?
रेवाने कुठं कांदे केल्यात? माग होत आली. होय. मित्रांनो, मम्मी करते पोहे आणि मला द्यायची दुधाची केटली. मी याला आणबशे गाडी पण दुधाची केटली ठेवून, नाही तर ती न्यायचा नाही दुधाची केटली. पुण्याला परत दौरा निघायचा नाही, राडा व्हायचा सगळं. म्हणलं सकाळ सकाळ घरचं नियोजन काढावं मिठीत मिठी काहीतरी. केटली दिसली का? नियोजन करावं लागतंय मित्रा हो. हो. असं कसं दिसतंय गडी झापक झुपक मध्ये आहे का थोडं? हम्म. आणखी उठली वाटतं. ए अंकोडे, अंकोडे, अंकोडे उठले अंकोडे. ए अंकोडे, अंकोडे, ए अंकोडी.
पप्पा किधर गए? अंकोडी अंकोडी, आमच्या अंकोडी नाराज झाली बाबा. नाटक करती नाटक. तुला काय माहिती मग? आका आली काय भाकरी करा अंके? आका साहेब, अंकी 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 अंकी. आका बघ, पारशीच तोंड बघ. दात घासते आता, जाईन फुटून. काय येत आहेत काय ग अंकिता? काय आद्या उठला का नाही टरमाळ अजून? चांगाळ्या उठला नाही होय? ए आद्या, आ का म्हणती झोपून दे, झोपून दे, झोपून दे, झोपून दे म्हणते. आ आणखी खुर्ची काय इकडे खाली ठेवली? काकीने दिली होय आम्ही. बर, ओके मध्ये चाललाय नियोजन. काय मित्रांनो, झालाय खतरा. आणखी पप्पाला म्हणा किटली आणखी दूध असते तिथे गाडी पैसे एवढं नाही म्हणा जात नाही. माझं काम फत्ते मारलेलं आहे मी. काय करता मित्र हो, कसं वाटतंय अशी केल्या मग? बाबा, तुम्ही म्हणता ना काय बी करताय. निघायचे आता. म्हणलं व्हिडिओ काढावं घरचा एक. काय आता रस्त्याने जाताना कुठे व्हिडिओ काढायचा सांगा बरं. असं रस्त्याने काढताना संध्याकाळच्या भागात टाकायचं. थोडा सीन, थोडा थीन. ओके मध्ये हो, कुत्रं काय धरते जा जा बघितलं, असलं करापती करते येडे. काय नाही खरं मित्रांनो, कुत्र्याचं काय करता मित्र हो. सगळ्यांचं चाललंय नियोजन.
वहिनीचं काय चाललंय बघतो. संग्राम शेठ हाणतात खारी ठोस. तो का? हो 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 का लगेच नाटक हो बघितलं ॲड बघितलं कसं करते तो. जा तिकडे पळ पळ, नाटक कर नको तसली, पळ तिकडे हानी ना मग. लगेच भिवून गेलं पळून. हानीन म्हणलं की भेते. काय बघू चालतंय राव मित्रांनो, काय करावं सांगा बरं तुम्हीच. तो आमचं कालवाट सुद्धा बघते त्याकडे तो. म्हणलं असं हे चित्र काय करते काय माहिती. औ अशा प्रकारे चाललंय नियोजन मित्रांनो. सकाळ सकाळचं कशी बघते बघा जानी लोक कशी करते. या म्हणते इकडे या, इधर आओ इधर आओ बोलते इधर. मित्रांनो इकडले जैन लोक धावतो तुम्हाला. हे जैन लोक साधारण का खातच असतात, त्यांना खाण्याशिवाय उद्योगधंदा नाही दुसरा. हो का दिसलं कसं आहे, जबरदस्त आहे का नाही? ते तिकडं होतं तिकडल्या झाडाखाली ते एक कालवट पलीकडलं, त्याला इथं आणून बांधले, ती झाड सुकायला लागलं, त्याला पाणी बसाना हो, त्यामुळे आळण ती केलंय मस्तपैकी. त्याला जरा कोंबड्या नाही ठूत पण केलंय तरी बी ती सुकून पार झाड वाळूनच चाललं होतं. तुम्हाला लावतो पाहायला आणि तीन करापलाय त्याचा.
बघायचं तुम्हाला, तुम्हाला दावतो तुम्हाला. बरी का, बरी का? हो का? दिसलं का? तुम्ही म्हणता सगळं झाड हिरवं दिसते तुम्हाला. हो, कुठे गेला पाला? हो का? हो का, शेंड दिसतंय? हो का? हो का, शेंड? हो का, असं मी अंगठ्याने उचलतोय, शेंड करता लागणार. तो काही तर दिसते दाव्याची कडी. इथं वासरू होतं, तिकडं नेऊन माझं म्हणलं हाला कधी मध्ये कधी मध्ये पाणी घातलं गार सावली. बघा बरं कसली सावली पडती सकाळ सकाळ मस्तपैकी. हा, खरं आहे का नाही मित्रांनो? चला ॲड आज तऱ्हेने करतो मित्रांनो व्हिडिओ एंड. तुम्हाला लावतो पुण्याला जाताना सफर का मजा ले लो. चलो, बाय बाय, रामकृष्ण हरी.